नवी मुंबईतली बातमी आहे. मतदार यादीत ७६,००० दुबार नावं असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. तर ही दुबार नावं महापालिका निवडणुकीपूर्वी वगळण्यात यावी अशी मागणी होती. तर 1000 मतांपेक्षा अधिक नावं म्हणजे नियोजित षडयंत्र आहे असा आरोप नवी मुंबई काँग्रेसनं केलाय. यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांना हाताशी धरून दबाव टाकून सत्ताधारी पक्षांनी कृत्य केल्याचा गंभीर आरोप केलाय.
बेलापूर विधानसभा, त्यामध्ये कमीत कमी 35 ते 40 हजार दुबारा नावं आहेत. ऐरोली विधानसभामध्ये कमीत कमी 150, ऐरोली विधानसभेमध्ये 40 ते 45 हजार नावं दुबारा आम्ही अंदाजे काढलेली ती आणि यादी आहे. आज आम्ही कलेक्टरना दिले, आज निवडणूक आयोगाकडे जाणार, नाही ऐकलं न्यायालयात जाऊ, नाही ऐकलं आम्ही रस्त्यावर उतरू, पण आम्ही गोंधळ घालू आणि हे नावं आम्ही डिलीट झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक ही नावं दिसणार, हे फक्त आणि फक्त विधानसभेच्या वेळी नावे झालेली आहेत, या जीवावर हे लोक निवडून आलेले आहेत.